कल्याणच्या रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त शेनाळे तलाव परिसरात आयोजित प्रभू श्रीरामांच्या महाआरतीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. इंडियन मेडिकल असोसिएशन, कल्याण संस्कृती मंच आणि इतर सामाजिक संस्थांच्या माध्यमातून कल्याणात तीन ठिकाणी या महाआरती घेण्यात आल्या. पाचजन्य ढोल ताशा पथकाकडून लयबद्ध वादन, त्यानंतर मारुती स्तोत्र, श्रीराम रक्षा पठण करून मग श्री गणेश आणि श्रीरामांची आरती संपन्न झाली. यावेळी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आणि भिवंडी लोकसभेचे भाजप उमेदवार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचं औक्षण अनेक प्रतिष्ठित नागरिक व्यवसायांनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या आरतीनंतर केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे यांनी काही मिनिटं एकमेकांशी चर्चा केली.